अतिशय प्रेमळ खलनायक आहे. अतिशय प्रवृत्ती चांगली आहे त्याच्यामुळे आणि छळतो सगळ्यांना चांगलं आणि कामाला सगळ्याबरोबर लावतो सगळ्यांना. असं एक छान कॅरेक्टर आहे. तर ते एक त्यांना श्रेयस यांचं हे स्वप्न होतं की अतिशय चांगली आणि तमिळ सिनेमा रिलीज होतो. मला वाटतं अतिशय वारकऱ्यांना प्रत्येक प्रत्येक विठ्ठल भक्तानं हा सिनेमा बघावा आणि त्याला क्रांती व्हावी. मला वाटतं की हा वारकरी आहे आणि किती वार करू शकतात तेही तुम्हाला कळेल. या अर्थानं फार सुंदर संगीत केलं तेव्हापासूनच तो वेगळा विलन कसा होईल आणि विलन हा इमोशन किती असू शकतो आणि आपण बरेच विलन आपण चांगले ते पण बघितलेले आहे. त्यामुळे चॅलेंज की कसे हे करणं काय त्यांचं सगळं हे महत्वाचं आहे. हा हे हे महत्वाचं. त्या अर्थानं मी या प्रत्येक भूमिका
सर, तर ती या जात असल्यामुळे तुम्ही व्यक्तिशः किंवा पद्धतीचे जर काही अनुभव असतील ते तुम्ही.
माझ्या दोन बहिणी सोबत वार वारीला जात. सई माझी बहीण वारीतच आहे आणि त्या बहिणींना सरप्राईज करण्यासाठी आता दोन तीन वेळा त्यांच्या वारीत गेलोय, मग त्यांच्याबरोबर चाललोय. अं, एक किलोमीटर दोन किलोमीटर तीन किलोमीटर वारीत सगळे थांबवतात आणि सगळे तळ आपल्या बाजूला जवळ लागतात आणि मग तो सगळं त्यांचं पुढचा जो मुक्काम असतो तो मुक्काम सुद्धा इव्हन मी मा- प्रत्येक मुक्कामावरती अकरा अकरा झाडं लावण्याचा एक दिवस सांगितला होता. प्रत्येक वारकऱ्याला एक झाड जाताना घेऊन जावं, अं, वारकऱ्यांनी अं, वृक्षप्रसाद म्हणून एक रोप घेऊन जावं अशी पण कल्पना मांडली होती. आणि जिथे जिथे मुक्काम आहेत ज्ञानेश्वराचा आणि विठ्ठल तुकारामाचे, प्रत्येक ठिकाणच्या गावामध्ये सावली निर्माण करावी, सावली करावी असा प्रयत्न केला होता. पण आता ते पूर्ण झाला.
सर, जे काही समाजकार्य आहे त्याचं कौतुक महाराष्ट्रात तर आहे, पण ज्यावेळेस तुम्ही दक्षिणेत तुम्ही चित्रीकरणास जाता तर तिथे अ, कुठल्या मीडियामध्ये याबद्दल कशा पद्धतीने किंवा त्याबद्दल कशा आहेत?
समाजकार्य मी कधीच बोललो नाही, म्हणजे आपल्या जीवनाचा आवश्यक भाग आहे. श्वास घेतो तो झाडातून घेतो, अन्न जातो ते झाडाकडून घेतो. अं, महाराष्ट्राचं जे कौतुक आहे, दर चाळीस टक्क्याचं काम चालू आहे. आता प्रत्येक विद्यार्थ्यांना एक रोप तयार करावं अशापर्यंत यावर्षी आपण अं, रयत शिक्षण संस्थेच्या साडेचार लाख विद्यार्थ्यांना रोपं करायला लावतोय. अं, सांगली तालुका जिल्हा असेल अं, किंवा लातूरमध्ये असेल, या सगळ्या प्रकारचं करतोय. परंतु हैदराबादमध्ये अडीच हजार झाडं जी रस्त्याच्या कडेची होती ती आता अं, त्याला नॅशनल हेरिटेज म्हणून डिक्लेअर करण्याच्या मार्गापर्यंत आलेला आहे. त्याच्यामध्ये अं, माझा थोडासा म्हणजे माहिती देण्याचा आहे, त्यामुळे असं काम डंका प्रत्येक वारकऱ्यांना, प्रत्येक विठ्ठल भक्तांना, प्रत्येक महाराष्ट्राला नक्कीच बघा, खूप आनंद मिळेल आणि तुम्हाला आपला विठ्ठल सापडेल. ह्या चित्रपटाचं वैशिष्ट्य हे आहे की चित्रपट अं, ज्याच्यासाठी बनवला जातोय एंटरटेनिंग असावा, एक थॉट असावा आणि आपला ओरिजिनल असावा. तर ते सगळे हे विचार ह्या सिनेमात आहेत, म्हणून जरूर बघा. मला वाटतं जो माणूस जन्माला आला, आई आईनं जन्म दिल्यानंतर जर त्याचा खरा सांभाळ कोण करत असेल, ते झाड करतं, ऑक्सिजन करतं, अन्न करतं. तर प्रत्येकाला जगताना किमान आपल्या वया इतकी झाडं नाही लावली तर जगायचं शरम वाटली पाहिजे असं मी म्हणणार नाही. खरंच त्याला मनापासून त्याच्या वया इतकी झाडं लावावी आणि ती वाढवावी. मला असं वाटतं की हे पंचमहाभूत हे जगात खरं आहे आणि त्याच्यासाठी लागतं काय, झाड पहिलं येतं, बाकी नंतर सांगतो.